जेजुरीवरून आम्ही निघालो, पण जेजुरीला अर्धा शूट झालं आणि माझी फोनची बॅटरी डेड झाली. तर तुम्हाला माहीत नसेल तर मी फोनवरून ब्लॉगिंग करतो. तर आपल्याकडे जे इक्विपमेंट आहे त्यावरून ब्लॉगिंग स्टार्ट करा, तुम्हाला करायची आहे ते पण करा. पण आता इथे यार खूप ऊन आहे आणि आम्ही आत्ता लोकेशनवर आहोत प्रती बालाजी, जे तिरुपती बालाजीचं एक्झॅक्ट डमी आहे. तर आम्ही तिथे आलो आहे. तर तिकडचं प्रॉपर दाखवायचा मी प्रयत्न करेन, तुम्हाला नाराज नाही करणार. आता जेजुरीचा काय सीन झाला काय कळालंच नाही. मी बोलतोय बोलतोय आणि फोनची बॅटरी डेड झाली. तर पूर्ण गाडीमध्ये चार्जिंगला लावला आणि थोडा छोटा नॅप घेतला मी गाडीत. तर आता चार्जिंग फुल केली आहे, बघूया, let's see. I think आता वाजले 10 प्रॉपर आणि आम्ही इथे पोचलो आहे. इथून आम्ही निघालो होतो काहीतरी 8:30ला, तर एकूण तरी 2 तास 1.5 तास आम्हाला लागला इथे यायला. तर हे गजमल, किती किलोमीटर आहे रे मुंबईवरून प्रति बालाजी?
164 किलोमीटर आहे आणि आता आपण जेजुरीवरून इथे 38 किलोमीटरपर्यंत आपण अंतर कापून इथे आलेलो आहोत.
आता आम्ही पहिलं जेजुरीला गेलो. जेजुरीवरून जर तुम्हाला इथे यायचं असेल तर किती रे,
2 kilo, 32 kilometre
32 kilometre असा हा बोलतोय.
असा हा प्रवास आहे 32 किलोमीटरचा.
तर एकंदरीत प्रवास खूप छान झाला आत्तापर्यंत. मुंबईवरून जर तुम्हाला इथे यायचं असेल प्रति बालाजीला तर 164 किलोमीटर्स आहे बाय रोड.
इथे 4 किलोमीटर. मुंबईवरून चुकून पण येऊ नका
हां, मुंबईवरून चुकून पण येऊ नका तुम्ही.
तुम्ही असं डेस्टिनेशन करत या तर तुम्हाला चांगलं वाटेल.
हां, पहिला मेन लांबचा पल्ला गाठा आणि उलटा साईडला या मुंबईचा आहे.
तुम्ही असं डेस्टिनेशन करत या, वेगवेगळ्या आपल्या जे देवस्थान आहेत त्यांना भेट देत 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 तुम्ही येते असं फिरत फिरत या, तुम्हाला खूप चांगलं वाटेल,
हां, म्हणजे तुमचा टाईम वाचेल.
तुमचा टाईम वाचेल.
हां, तुम्ही इथून मुंबईपर्यंत गेलात तर मुंबईवरून गेलात तर तुमचा टाईम थोडा वेस्ट होण्याची शक्यता आहे.
हा, तुम्ही बाय रोड आलात की तुम्हाला काहीच मजा येणार नाही, तर तुम्ही प्रत्येक प्लेस घेत घेत या मस्त आरामात.
हां, आरामात या. तर आम्ही आत्ता मी गेलो, नेचर्स कॉल आलेला, तर नेचर्स कॉल अटेंड केला. पण एक सांगू तुम्हाला, इकडच्या हायजीनबद्दल 10 ऑन 10 आहे या मंदिराला.
सगळं आहे, सगळ्या सोयी आहेत,
पहिलं मंदिर बघितलं आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे हे सगळं, सगळं फ्री ऑफ कॉस्ट, विनामूल्य.
विनामूल्य आहे, विनामूल्य.
तुला इथे इंग्लिश पण चालते बघा, हा शिकवतोय मला. फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळं. तर पूर्ण क्लीन आहे, एकदम स्वच्छता मेंटेन आहे.
ते चालणार त्याच्या व्हिडिओला 100.
फेसवॉश लावल्यावर काय चेहरा एकदम खुलून आलाय. आणि ह्यानी तर असा चोपटलाय की विचारू नका. बघा एवढा त्याच्यावरती प्रकाश पडलाय आता की काय बोलूच नका.
नॅचरल ब्युटी आहे ही, नॅचरल ब्युटी आहे. माझ्या आईला माझ्या फक्त
तर thanks for face wash, नाव नाही घेत, नो ब्रँडिंग, नो ब्रँडिंग.
बंद कर भेंचो.
तर आता हे आले होते शाणे लोक बॅगा घेऊन, त्यांना सांगितलेला बॅगा घेऊन येऊ नका. तर आता बॅगा ठेवायला परत चालले आहेत बसकडे आणि परत तेवढं येऊन मंदिराकडे जायचं आहे. तर बघू ह्यांच्या अशा नाटकाबाई वेळेचा अपव्यय होतोय आमचा.
5 मिनिटं आजोबा पर्यंत घ्या.
ह्यांच्या सांगण्यानुसार इथे सुद्धा मंदिरात अलाउड नाही आहे, पण मी काय शूट केल्याशिवाय राहणार नाही. मंदिरातला नाही करणार, पण मंदिर एवढं सुंदर आहे तर शूट तर करणं बनतं आहे इकडं. तुम्हाला दाखवणं मंदिराच्या आतलं तर मी करणार नाही. मी रेस्ट्रिक्शन पाळतो, जे त्यांचे रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते आपल्याला पाळलेच पाहिजे. तर तुम्ही देखील आलात तर तुम्ही देखील पाळा. जिथे पिकनिक स्पॉट आहे तिथे बिंदास शूट करा, कुठे पण, अशा देवस्थानी करू नका आतलं, देवांना सोडा जरा. आणि आमच्या ग्रुपमध्ये एक डिवाइन आहे, तर let me introduce to Divine. Come on dude, come into the frame. अरे बोल डिवाइन,
मेरे शूटरों का खास मेरे गली में, पूरे शहर की आवाज मेरे गली में, प्रे जाती है नमाज मेरे गली में, वहाँ पे गाली तो चमाट मेरे गली में.
लग रहा है, वाटतोय ना एकदम डिवाइनच वाटतोय. Full गली boy, no promotion, only for this guy
बच्ची बमाय
Divine. वाटतोय तर कमेंटमध्ये सांगा हा वाटतोय डिवाइन, कळालं ना? कमेंट करा. आता इंट्रोड्यूस करतोय मी आमच्या या ट्रिपचे ऑर्गनायझर, ज्यांच्या सहकार्याने आमची ट्रिप सक्सेसफुल झाली आहे, ते हे असे आमचे बॉडी बिल्डर श्रीयुत भूषण काकडे.
तुझ्या आईला. और भाई लोग कैसे हो?
मराठीमध्ये आहे रे.
मराठीत आहे.
मराठीत ब्लॉग केलाय हा, हिंदी नाही.
आर म्हणताय कशात?
हा आलेला आहे टोन बॉम्बे 70चा, तर आम्ही काय करू शकत नाही आता.
काय नाही, भाई लोकांमध्ये बोलायचं असतो बॉस.
तर तुम्ही ह्या मंदिराबद्दल काय बोलाल? त्या मंदिरात अलाउड आहे की नाही आहे शूट करणं?
शूट करणं या मंदिरात अलाउड नाहीये.
असं सांगण्यात आलं आहे की ते फोन जप्त करतात गेटवरच, तर बघूया.
हा, गेटवरच फोन जप्त केलं जातं. तिथे त्यांचा एक वेगळा कॅबिन आहे त्याच्यामध्येच. आणि तुम्हाला बाहेरून शूट म्हणजे बाहेरचं जे लोकेशन आहे ते तुम्हाला बघायला भेटेल.
आणि लोकेशन अप्रतिम आहे, तुम्हाला मी दाखवेनच थोड्या वेळात.
डोंगर असो किंवा इतर कुठल्याही गोष्टी असो, एकदम उत्तम दिसत आहेत.
उत्तम दिसत आहेत.
छान लोकेशन आहे.
तर आणि ते पार्किंग लॉट दिसू शकेल तुम्हाला बॅक साईडला, मोठा असा आहे.
पार्किंग लॉट आहे, ते पण मोफत.
हां, आणि तुम्ही हायजीनबद्दल काय बोला, इथल्या स्वच्छतेबद्दल?
स्वच्छता ते एकदम उत्तम, उत्कृष्ट.
उत्कृष्ट.
बाथरूमला जायला पण
रेटिंग द्या, रेटिंग द्या, रेटिंग ऑडियन्सला आमच्या रेटिंग कळू दे, त्यामुळे ते नंतर आले तर देतील.
रेटिंग म्हणजे आता किती exact?
10 on किती? 10 आउट ऑफ किती?
10 out of 10.
10 out of 10. Similar स्वच्छतेबद्दल literally म्हणजे
स्वच्छताबद्दल प्रत्येक प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी मेंटेन केलेल्या आहेत.
छोट्या गोष्टी आहेत ज्या त्यांनी एकदम मेंटेन केल्या, व्यवस्थित केल्या. सो
इव्हन स्वतःहूनही कचरा टाकायला कोणाची इच्छा होणार नाही असं इतकी स्वच्छता इथे.
हां, सॉरी गाईज, आम्ही जसं ऐकलं होतं ते प्रत्यक्षात खरं आहे इकडे. तर इकडे मोबाईल घेऊन जाणं, व्हिडिओग्राफी काय इथे मोबाईलच आत घेऊन जाणं अलाउड नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे बोर्ड आहे, इथे जमा करण्याचं एक ठिकाण आहे. तर झूम करून दाखवतो तुम्हाला, कॅमेरा व मोबाईल जमा करण्याचे ठिकाण.
10वी आणि 12वी पण असं असतं.
तर बघू तुम्हाला दाखवायला जे भेटतंय ते दाखवू आम्ही. आणि चला कट का होतोय मी बघा, काय जरा जमवून घ्या, कट बीट होतोय काय, आम्हाला सवय नाही तर सवय होईल, तोपर्यंत जरा समजून घ्या. तर आता वेळ आली आहे मोबाईल जमा करण्याची, तर घ्या आता मोबाईल, घ्या तुम्ही, घ्या आता मोबाईल घ्या.
अरे जमा करा लवकर.
तर आता दर्शन तर घेऊन झालं आहे आमचं सर्वांचं. तर आम्ही आता भोजनालयाकडे जातो आहे जेवण करायला. तर फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर कुपन मिळतं रे, कुपन दाखव रे, कुपन कुठे आहे? हां, तर हे अशा प्रकारचं कुपन आहे.
ते बोलत होता दर्शन झालं.
बस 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 झालं. तर हे कुपन तिकडे मंदिरातच भेटतो, प्रसाद भेटतो इथे. तर हे कुपन घेऊन आज जायचं. आता बघू त्या कुपनचा काय वापर होतोय पुढे. आधी पोटात काहीतरी ढकलूया, मग तुम्हाला सगळं मंदिर मी दाखवतो बाहेरून कसं काय आहे ते. आधी पोटात गेल्याशिवाय काय डोकं चालणार नाही. तर जेवतो आधी.
Enchanté.
तर सॉरी गाईज, तुम्हाला आतले जेवणाचा भोजनालयाचा शॉट नाही दाखवू शकलो, कारण आतमध्ये रेस्ट्रिक्ट होतं, तर आत नाही दाखवू शकलो. तर आम्ही आता निघतो आहे इथून प्रति शिर्डीला जायला. तर खूप घाईघाईमध्ये स्पॉट आम्ही क्लिअर करतोय, कारण एका दिवसात 3-3 स्पॉट करायचे आहेत, तर घाईघाई करावीच लागणार.